देवरूपीच माणूस आम्हाला भेटला असं वाटतंय आम्हाला.
भैरोबा झाला मला.
असं यांना सांगायचं आहे, बाबरांमुळे इथे आहे. मी पण बाबरच आहोत. मी आधी सांगितलं नाही तुम्हाला. शिल्पावरनं तुम्हाला कळत असेल की हे किती ना ह्या बिचारा पोरीनं उठून बसले आहे ती. आणि हे आहेत आपल्या देवाचे पुजारी आणि पूर्ण दगडी मंदिर आहे. आता नवीन गेट बनतोय. आम्ही पोहोचलो ते कोळगिरी गावात. तर हे कोळगिरी गाव आहे आणि इथून मला वाटतं एक दीड किलोमीटर अंतरावरती आपलं देवस्थान आहे काळभैरवनाथाचं. आणि हा बघा, हा आता नवीन गेट बनतोय आपल्या देवस्थानाचाच, काळभैरवनाथाचा देवाचा हा आता गेट बनतोय. आणि इथूनच आपल्याला जायचं एक दीड किलोमीटरवरती काळभैरवनाथाचं दर्शन घ्यायला. मेंढ्यांना कलर भारी मारला. कलर का मारला यांना?
दिवाळीला हो ब- सणा लावला.
सणाला लावला होता का?
हो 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 हो.
ओके.
मग आपण दिवाळीला
आता चालले कुठे?
चारायला.
कुठे कोणीकडे कुठे जाताय? कुठं आले तुम्ही?
इथं गावात ना.
गावातलेच आहे का?
मग आपण दिवाळीला नवीन कपडे करतो म्हणून ह्या लोकांना कलर केलाय.
कलर केलाय, भारी कलर मारला ना, पिवळा लाल. अरे काय सहल चालली का काय? हा हा, हे काय बस आले सहल.
तिकडची ना झाडच एवढी भारी वाटतात ना बघायला. खूप छान केलंय.
अरे हा देव एक नंबर आहे देवस्थानाचा आवार.
हम्म.
दोन बसेस आल्यात दर्शनासाठी. हे बघा, काहीतरी आहे वाटतं संस्कार भारतीचं. आणि हा आहे आपल्या कोळगिरीच्या काळभैरवनाथाच्या देवाचा देवस्थानाचा परिसर. आणि हे बघा, हे संस्कार भारतीचा प्रोग्राम चालू आहे मिरज, मिरजवरनं संस्कार भारती ह्यांचा काय दिवाळी मेळावा ना, दिवाळी मेळावा आहे. आणि आपण त्याच दिवशी आलो इकडे. हे आपलं काळभैरवनाथाचं मंदिर आणि पूर्ण दगडी मंदिर आहे. तुम्ही बघू शकताय, जे तुम्हाला दिसत असेल पूर्ण दगडी मंदिर आहे. आणि हा त्याचा परिसर, बसायला वगैरे मस्त सोय आहे आणि एकदम निवांत एरिया आहे, शांत. आणि चारी बाजूनी झाड आहेत पूर्ण. सध्या काम चालू आहे बघा बोरिंगचं. चला आता हा परिसर तर एकदम भारी आहे. म्हणजे जेव्हा पण मी येतो ना, मला जाम आवडतो हा परिसर. आणि तेवढा शांतता आहे, निवांतपणा आहे ना, जबरदस्त. आणि आज संडे आहे त्यामुळे थोडीफार गर्दी पण आहे इकडे. रविवारी लोक बरीच येतात इकडे दर्शनाला. आणि पौर्णिमेला वगैरे तर पूर भरलेलं असतं हे, कारण आमच्या देवाची पौर्णिमा तर आहेच. त्या दिवशी बरीच लोक येतात, म्हणजे लाईन लागलेली असते पूर्णपणे. तसं आता आपल्या पाठीमागे आहे आपलं देऊळ भैरवनाथाचं.
आणि हे बघा बघा वडाचं झाड, खूप जुनं वडाचं झाड आहे, तर कधीचं माहीत नाही, पण बऱ्याच वर्षांपासून, शतकापासूनचं असेल ते, शंभर वर्ष तर नक्की असेल हे. पुढे तुम्हाला माहिती आहे कुस्त्यांचा आखाडा, हे चिंचेचं झाड, हे सर्व परिसर आणि हे आपलं देवस्थान. तर चला आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ आणि लवकर जायचं घरी पण. तर हे बघा इथे असं भस्म पण ठेवलेलं आहे आपल्याला लावायला, तुम्ही लावू शकता. आणि हे शंकराचं मंदिर, पिंडच शंकराची. बाहेर
तिथेच ठेव, इथे लावतील नंतर.
आणि हे आहेत आपल्या देवाचे पुजारी. तुमचं आडनाव पुजारीच ना? पुजारीच. आणि हे आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पण त्यांनी पूर्ण डिटेल माहिती दिली आहे आपल्याला, तुम्ही नक्की बघा या देवस्थानाबद्दलची. आणि आपलं ह्या सोनारीचं देवस्थान आहे ना, त्याचंच आहे ना, हे सोनारीचंच आहे. आपलं जे कुलदैवत आहे ते आपल्या घरापासून इथे जवळच आहे. आणि ही देवाची पालखी जेव्हा जत्रा असते ना, कधी असते जत्रा? श्रावणात तिसऱ्या सोमवारी ना, श्रावणात तिसऱ्या सोमवारी हे जत्रा असते. आणि त्यावेळेला ही पालखी बाहेर निघून पूर्ण देवाला प्रदक्षिणा घालून परत ह्याच जागी येते. आणि हा देवाचा ढोल आहे बघा. आणि बघा इकडे ठेवलं ते देवाचं घोंगडं. चला आता आपल्या हा छानपैकी आपलं भैरवनाथाचं दर्शन झालंय. आणि आता आपण जरा नारळ फोडून घेऊया, कारण आतमध्ये नारळ फोडायला परमिशन नाही आहे आपल्याला, इथे बाहेर नारळ फोडावे लागतात. तिथे आपण जरा नारळ फोडूया. हे बघा इथे नारळ फोडावे सांगितलेलं आहे, तर आपण इथे नारळ फोडूया. आणि हा कुस्त्यांचा आखाडा, जत्रेच्या वेळी इथे कुस्त्या भरतात, खूप मोठा आखाडा आहे. आणि परिसर एक नंबर आहे, काय बोलतोय. आणि हवा बघा. आणि इकडे एक वॉटरफॉल पण आहे पुढे वरती.
अक्षता बघा त्याच्यावर बसायला गेली का पारंब्यावर. अक्षता मस्तपैकी पारंब्यावरती झोका घ्यायचा आनंद घेते.
खूप आधी तर केवढ्या होत्या ना ह्या.
हा आता कमी झाल्या थोड्याशा बघा मस्तपैकी. आणि ना ह्या बिचारा पोरीनं उठून बसले हा ती. हा बसा बसा मुलींनो बसा. हे बघा हे बघा, हम्म ती हलते की हवेने हलते तेच कळत नाही. हा मस्त असा ऑटोमॅटिक नैसर्गिक झालेला तयार झोका. बघा पारंबे बघा, आपण झोका आहे निसर्गाने निसर्ग निर्मित स्वतःहून तयार केलेला झोका. आणि मस्त सगळे आनंद घेतात. हे बघा खूप सुंदर आहे ना, मस्त वाटतं ना.
पाणी प्यायचं, पाणी प्यायचं पी.
दोन मिनिटं थांब घे.
गोड एकदम.
आणि ह्या शिल्पावरनं तुम्हाला कळत असेल की हे किती जुनं मंदिर आहे ते. हा अक्षता, हे बघा ना शिल्प बघा, कारण आता ही शिल्प बनतात डाऊटच आहे मला. आणि पूर्ण दगडात कोरलेली शिल्प आहे ते. हे बघा इथे पण आहे पिंड, शिवलिंग. कारण आपले काळ bhairavnath म्हणजे शंकराचाच अवतार काळ bhairavnath. आणि बऱ्याच पिंड आहेत इकडे. अशी ना छोटी छोटी देवळं बरीच होती वाटते इकडे. बघा झाड. आणि हा झोका वर्षाच्या बारा महिने कधी या, हा झोका तुम्हाला इथेच भेटेल. आणि आरेची ग्रिल पण होती या झोक्यावरती.
बाबा तुम्ही काय बी म्हणा होतोय. बावीस वर्ष झालंय औंढीच आहे बरोबर आहे खरं. ही बाबरेच्या कुळीची कसं बी ते बघू म्हणाला लागली. मग शेवटी सांगितल्याप्रमाणे केल्यावर बावीस वर्षांनी तिला पोरगा झाला.
हा बघा.
तिच्याने विचारलं म्हणजे सालमडग्या वाडीला दिले.
काय बाबरांची
हा पोरगी झालं तिला.
हा.
म्हणजे असं आहे बाबर ते तेजा.
लय दिवसाची लय दिवसाची गोष्ट आहे, लय दिवसाची.
हा
म्हणजे ह्यांना आता हे सांगत होती स्टोरी, त्यातनं मी अर्ध्यातनं शूट केली, पण ह्याचा अर्थ असा की त्यांनी सांगायचा उद्देश असा की हे खूप जागृत देवस्थान आहे आणि आमच्या बाबरांसाठी तरी एकदमच हे आहे, कुलदैवत आहे.
बा- हा, बाबराची ध्यानी
हा बरोबर.
आणि आम्ही पण बाबरच आहोत. मी आधी सांगितलं नाही तुम्हाला.
बाबऱ्या लोकांनी भैरवनाथाची किती हट करेल तेवढं पुरवलोय म्हणून त्यांच्यावर भक्ती आहे.
हा तेव्हा अंगावर काढ. हा बघा ऐका.
मग आम्ही बी येतो की पाया पडतो, हे आम्ही भैरवाच बघत आहे खरं इथं पोटात बघत नाही की आम्ही निर्मळ बघत नाही आम्ही.
हा नाही नाही बरोबर आहे.
आणि हे कोळगिरीमधलेच आहेत, गावातलेच आहेत हे कोळगिरीमधले.
ऐकून घ्या.
आणि बाबरांचा इतिहास मला पहिल्यांदाच कळलाय की बाबरांनी एवढं ह्या देवस्थानाला पुरवलेलं आहे.
तुमचं ते बिराड दिलं नाही म्हणून इथं लटलट शेत होती, इथं तुमचीच होती म्हणा.
हम्म.
शेवटी ही काय नाही इथं एक तुमचा माणूस पूजा करत होता म्हणा, गोविंद काय काय तिचं नाव होतं म्हण, देवावर लय भक्ती.
हा.
भैरवबा तुला सोडून कसं जाऊ रे म्हणताना तो पुढं तोंड माघारी करू नको, मी येतो तुझ्या संघ म्हणून देव मागा लागला म्हणून.
हा,
हा.
ते पादगटपाशी गेल्यावर देव आला का आहे म्हणून बघटला म्हणून.
हा.
आता बाबा तू जा, मी इथं राहतो म्हणून तत पावतका झाली येऊन इथं राह
बघा तुमच्या लोकांचा आहे बघा हे.
हा.
कारस्थान.
म्हणजे हा देव आमच्या लोकांमुळे इथे आहे असं यांना सांगायचं आहे, बाबरांमुळे इथे आहे. बघा, बाबरांचा इतिहास खरंच मला माहित नव्हता, आज ह्यांच्यामुळे कळालं. नाव काय दादा तुमचं?
माझं नाव सिद्धराया.
शिद्राया. बघा, यांचं नाव पण देवाचंच आहे, शिद्राया.
मग पुन्हा बसा तुम्ही, त्याचं विजय सांगतो
हा. हा, ऐका ऐका.
हा हा हा
भैरवनाथाचा. काय भैरवनाथाचे वडील शंकर, शंकरलिंगाच्या जटामठात, शंकरलिंगाच्या जटामठात भैरवनाथानं पार्वतदेवी ती जटामठात ते घाम पेल्यानंतर भैरोबा जन्मला.
चला. येतो ना, नाही ती बोलायच बघा, आपण जाऊ. नाही या. अरे अरे जाऊ.
मग पुन्हा पार्वतदेवी काय म्हणली, अरे भैरोबा तुझं लगीन नाही ते कसं सोडू मी, म्हणजे जोगेश्वरीला मी लगीन करणार आहे.
हा हा चला.
आई करतेच, मग आता काय करू, नाही तिला उचलून घेऊन ये लगीन कर म्हणताना तिला उचलून घेऊन लगीन केलाय जोगेश्वरीला.
हा.
म्हणून जोगेश्वरीचं पण मंदिर आहे आतमध्ये.
हा मग इथं आहे करा सोनारी तर असं जोडी नाही ती असं.
हा, ते पण आहे जोगेश्वरीचं. हा हा
मी मला एक दारू पिऊन आलं, तुमचं भैरोबा लय हे सांगतो, तिची आई कुठली आहे सांग, मला काय येत नाही. मग कसं तुमचं भैरोबा लय थोर आहे. परवा मग विदेश मी एका ठिकाणी पुजारीला विचारलं बी कुठं त्याचा किताब सांगितला. मग ते शंकरलिंग वडील, पार्वती आई भैरवनाथाची, ही ब्रह्मचे ब्रह्मदेव आई, ही घाम पिऊन घाम सोनारी म्हणून तिचं नाव पडलेलं आहे.
कुठं आहे?
ते तिकडं लांब आहे सोनारी, लांब आहे.
सोनारी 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 परांडा.
हा
हा, ते मला उस्मानाबाद मध्ये येत होते.
मग खंडोबाच्या पुढं राक्षस येऊन मुलं धरली, एक बिचारी घेऊन आल्यावर मुलं मोठं लाट हिसकावून घेतली, आम्ही फाडतो म्हणे. खंडोबा म्हणला हात जोडतो, माझ्या भावाला बोलवतो मग खावा. खरं आता तुझा भाव कसलाय बोलव रे म्हणता ना. तीनदा हळी मारल्यावर सोनारीतनं तांबड्या कोहड्यावर बसून तिरसुळी हातात घेऊन खंडोबाच्या मंदिरमध्ये भैरवनाथ येऊन उभा राहिला. हेच काय भाव? हा हेच मीच आहे, मूल खाऊ देणं. अरे सोनारीला चला, तुम्हाला मागील ती देतो, मूल खाऊ नका, दोनवे सारं मूल खाते. मग देना तर मला खावा.
बघा आम्ही घोड्यावरून खाली उतरू देत नाही तुला, मी खाणार, आम्ही म्हणजे खाणार. हा चला म्हणली, घोड्या मागं पळायला सुरू केली सोनारेपर्यंत. घोडा बांधतो तुम्हाला देतो, नाही तुलाच खाणार म्हण गजा मारली. गजा अंतराळ उभा केला. राग आला भैरोबाला, ते रसोळीने बुक्की दिला, ती पडलं घोड्याच्या पायावर. दुसरा गजा मारला, तिला बी एक. चारी राक्षस तिच्या घोड्याच्या पायावर पडून भैरवनाथा तो गो दे गो खातो खरं आम्हाला काय करते म्हणता ना, तिथं आणून येणारा ठेवलाय समोर.
एका रम्य आणि पौराणिक महत्व असलेल्या परिसरात आपण आज इथे सगळे जमलो.
भक्ताला काय म्हणतोय, बोकाड कोणाला सोडायचं भैरोबाला, कुठं कापायचं भैरोबाला, ते काय खात नाही खरं हे राक्षस मुळे तिथं आणून हिनाला ठेवलंय.
उपवनात ते सुंदर शंकराचं मंदिर वसावं असंच हे सगळं वातावरण आहे. इथं भगवान शंकर आणि त्यांचे भाविक काळभैरव यांचं प्राचीन मंदिर आहे.
मग खंडोबाजवळ पिडताना हे भैरवनाथानं हे राक्षसाला आणून आपल्या समोर पुरलाय.
ते मानसिंग तुमचेकर किंवा जे मोहितलाल आहेत पुजारी किंवा आपले सरपंच जे आहेत ते आपल्याला सांगतीलच.
कुठं जरी गेलं काळ bhairavnath ही काळ हटवतो. बावीस बाया ए गोटरांडाला मुलं होती ती काय सासू शिवा दिल्याली इथं आणून येणाला सर्व्याला सांगून सर्व्याला पोरं झाली.
पण आज आपण इतक्या रम्य वातावरणात इतक्या परिसरात हा एक दुर्लभ योगायोग आपण जमलेलो आहोत. हे आपण का जमलेलो? तर तो धागा आहे तो संस्कार भारतीचा.
मुलं डॉक्टर मारून टाका म्हणून आमदा एक दोन तीन पेशंट आले, पोरगी आहे खाली करा.
ही संस्कार भारती कलेच्या माध्यमातून एक सशक्त समाज, एक सशक्त समाज आणि सृजनशील माणसं आणि एक सशक्त राष्ट्र निर्माण करण्याचा सतत ध्यास संस्कार भारतीचा असतो.
अरे आमच्या भैरोबाला कौल लावू चला, कौल लावल्यावर देवानं पाडू नका म्हणजे पोरं झाली. तेवढंच आशीर्वाद आम्हाला. हा? अशा आहे. तुम्ही आला दोन गोष्टी सांगू वाटतं सांगायचं.
तर कलाप्रेमी समाज निर्माण व्हावा यासाठी हा एक दुर्लभ योगायोग आहे असं आपण म्हणू की इतक्या रम्य परिसरात आपण इतके लोक जमलेलो आहोत.
आताच आपल्याला ह्या देवस्थानाबद्दल बरीच माहिती सांगितली. त्यांनी नाव त्यांचं सिद्धनाथ सांगितलं, म्हणजे सिद्धदेव. पण सिद्धदेव म्हणजेच bhairavnath.
त्यातले काही लोक वर्षातून एकदाच गाठीभेटी होतात आपल्या सगळ्यांच्या, पण नक्की होतात.
आणि आम्हाला तर ते देवासारखे दिसत होते. काय अक्षता?
पण याला एक विषय
हो बाबा.
हिला इथं मला सांगते ते एकदम भैरवनाथासारखेच दिसत आहेत आणि अचानक भेटले आम्हाला.
लक्षात घ्या की हा संस्कार भारती या गावात आलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला या भागातले कीर्तिमान व्यक्तिमत्व डॉक्टर इरणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले.
आणि माहीत ना आम्हाला देवच भेटला असेल. माणसात पण देवच असतो आणि देवरूपीच माणूस आम्हाला भेटला असं वाटतंय आम्हाला.
इथल्या सरपंचांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी सुद्धा मनापासून सहकार्य केलं.
आणि खरंच त्यांचा आशीर्वाद आम्हाला भेटलाय. आता समोर तुम्हाला आवाज येतोय का? तर तो आहे संस्कार भारतीचा कार्यक्रम. हे मिरजवरनं आले सगळे संस्कार भारतीच्या कार्यक्रमासाठी. तर तो कार्यक्रम पण चालू आहे ह्या देवस्थानाच्या आवारातच. आणि पौर्णिमेला आणि अमावस्येला आला अमावस्याला आलात ना दुपारच्या वेळेला तर तुम्हाला इथे महाप्रसाद पण मिळेल, फक्त पौर्णिमा आणि अमावस्येला. बाकी देवस्थान तर एक नंबर आहे. मी दरवेळेला येतो तेव्हा येतोच इथे आणि खूप शांतता आहे. म्हणजे ते तुम्हाला आल्यानंतर प्रसन्न वाटेलच वाटेल शंभर टक्के. खूप शांत असं वातावरण आहे इकडचं. आणि ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटत राहू आपल्या एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.